प्रत्येक रस्त्याला काहीतरी नाव असतं, पण काही रस्ते असेही असतात ज्यांना फक्त हरवलेल्या आत्म्यांची वाट असंच नाव देता येतं. आणि अशाच एका रस्त्यावर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे साधारण दीड वाजले होते. महाबळेश्वरच्या एका फोटोशूटवरून मी परतीच्या वाटेवर निघालो होतो. घाट सुरू झाला. पाऊस तसाच रिमझिम सुरू होता. आजूबाजूचं दाट जंगल आणि हेडलाईटशिवाय काहीच दिसत नव्हतं. मी नील, व्यवसायाने एक फोटोग्राफर, पण त्या रात्री मी ज्या गोष्टींचा साक्षीदार होतो ती कोणताही कॅमेरा कैद करू शकला नसता. माझ्यासोबत होता माझा कॉलेजचा मित्र सौरभ. आम्ही फार दिवसांनी भेटलो होतो. सौरभला या रस्त्याची चांगलीच ओळख होती, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र शांतता होती, जणू तो काहीतरी लपवत होता. जी पी एस ऑन ठेवू? मी विचारलं. तो काहीच बोलला नाही. मी फोनवर लोकेशन टाकलं आणि गाडी चालवत राहिलो. जी पी एसचा आवाज आला, दोनशे मीटरवर उजवीकडे वळा. सौरभ अचानक सावध झाला. नील, थांब जरा, तो रस्ता तो बंद आहे. मी डोकं हलवत गाडी थांबवली. समोर अंधारात एक जुना फाटा आणि त्यावर एक फिकट पिवळसर बोर्ड आणि धूसर अक्षर. मी उतरून पाहिलं. त्यावर लिहिले होते, पूर्वीचा घाटमार्ग, प्रवेश निषिद्ध. काहीतरी अडचण दिसतेय का? मी विचारलं. सौरभ हळूच म्हणाला, इथं लोक सहज वाट चुकतात. मी हसलो. जी पी एस आहे ना, वाट हरवू कशी? आणि मग गाडी त्या फाट्यावर वळवली. त्या वळणावर आलं आणि अचानक सगळं बदललं. समोरचा रस्ता अरुंद झाला, झाडं जवळ आली आणि धुकं गाडीच्या आत झिरपत होतं.
मी वायपर फुल स्पीडवर टाकले, तरी काहीच दिसेना. आणि त्या क्षणी माझ्या उजव्या आरशात काहीतरी चमकलं. मी डोळे मिचकावून पाहिलं. झाडावर एक आकृती होती. एक लहान मुलगा, पण उलटा लटकलेला. एक सेकंद, दोन सेकंद, तो हलला. मी श्वास रोखला आणि अचानक तो गायब झाला. सौरभ, तू बघितलंस का? सौरभ काहीच बोलला नाही. तो समोरच बघत राहिला. त्याचा चेहरा निर्विकार दिसत होता. आणि मग त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं, इथं सगळं दिसतं, पण आपल्याला समजत नाही. या वाक्याने माझं अंग ठणठणून शहारलं. पण मी गाडी चालवतच राहिलो. आणि पुढे तिथेच सुरू झाला होता एक प्रवास, ज्यातून मागं फिरणं अशक्य होतं. आपण जिथं जाणार असतो तिथे कधीच पोचत नाही, कारण काही वाटा आपल्यासाठी नसतात. गाडी पुन्हा मार्गावर आली आणि जी पी एसचा आवाज पुन्हा आला, डाव्या बाजूला घ्या आणि लगेच उजव्या बाजूला. पण त्या दिशेला काहीच नव्हतं, ना वळण, ना रस्ता. फक्त धुक्याच्या पलीकडं दाट झाडं आणि एक साधं दगडी कमानवजा प्रवेशद्वार. त्या कमानीवर काहीतरी कोरलेलं होतं, पण ते अक्षर ओळखणं अशक्य होतं. मी थांबलो. सौरभला विचारलं, हे काय आहे? इथे रस्ता आहे का खरंच? त्याने फक्त डोकं हलवले होकारार्थी, पण त्याचे डोळे जमिनीवर रोखलेले होते. एक क्षणभरही माझ्याकडे पाहत नव्हते. जंगल आतपर्यंत होतं, पण रस्ता वाटे एवढाच उरलाय. समोर अंधार, डावीकडे एक पाण्याचं गढूळ साठलेले डबकं आणि उजवीकडे दिसत होतं एक जुनं, अर्ध कोसळलेलं टपरीसारखं घर. मी हेडलाईट बंद केली आणि तेवढ्यात मागे कोणीतरी पळाल्याचा आवाज आला. मी मागे वळून पाहिलं, काहीच नव्हतं. सौरभ काहीच बोलत नव्हता. आणि मग तो गाडीतून खाली उतरला. मी विचारलं, सौरभ, काय चाललंय नक्की? तू खूप विचित्र वागतो आहेस. त्याने शांतपणे फक्त एवढंच म्हटलं, मी याच ठिकाणी एकदा हरवलो होतो. मी थरकलो. कधी? तो हसत म्हणाला, तुला आठवतंय का, आपण कॉलेजमध्ये असताना माझ्या अचानक गायब होण्याची बातमी आली होती. मी इथेच होतो, याच जंगलात, तीन दिवस.
कुणी शोधूही शकले नाही. माझ्या अंगावर काटा आला. मी हळूहळू मागे सरकू लागलो. गाडीत परत जावं असं वाटू लागलं. पण मग त्या डबक्याच्या कडेला काहीतरी हललं. मी पाहिलं, एक लहानसा मुलगा ओल्या कपड्यात बसलेला, पूर्ण डोळे उघडे, पण हालचाल नाही. मी किंचित पुढे झालो आणि एका क्षणात तो डोके वर करतो आणि माझ्याकडे पाहतो. तो केवळ माझ्याकडे एकटक बघत होता आणि त्याच्या मागे दिसतात अजून तीन चार मुलं, झाडांवर उलटी, हलके हसू, पण डोळे मरणासारखे शांत. मी गडबडून मागे पळालो. सौरभ, गाडीत बस, आपण निघूया इथून. पण सौरभ दिसतच नव्हता. मी गाडीमध्ये आलो आणि जी पी एसचा आवाज आला, तू तुझ्या गंतव्यस्थानावर पोचला आहेस. पण समोर काहीच नव्हतं. एक गडद जंगल आणि त्यात हरवलेली वाट. सौरभ कुठे गेला? का गेला? आणि हे सगळं कोण घडवतंय? मला एकच गोष्ट समजली, आपण ज्या ठिकाणी पोचू इच्छितो तिथं आपल्याला नेणारा जी पी एस कधीकधी आपल्याच इच्छेविरुद्ध आपल्याला कुठेतरी वेगळ्या जागी घेऊन जातो, जिथून परत येणं शक्य नसतं. मी गाडीत होतो. सौरभ नाहीसा झाला होता. जी पी एस सांगत होतं, तू तुझ्या गंतव्यस्थानावर पोचला आहेस. पण मला हेच समजत नव्हतं, कुणाचं गंतव्यस्थानावर आणि कोणासाठी. माझं श्वास घेणं अवघड झालं होतं. मी बाहेर आलो, आवाज द्यायला सुरुवात केली, सौरभ, कुठे गेला रे? थट्टा करू नकोस. पण जंगल शांत होतं आणि त्या शांततेच्या आत काहीतरी चालू होतं. पायाखाली गडगडलेला दगड आणि एक लांब अशी पायवाट, जी जणू कुणीतरी आत्ता आत्ता वापरली होती. मी पुढे गेलो. तेवढ्यात मला मागून एक आवाज ऐकू आला, लहान मुलाच्या हसण्याचा. पण ते हसू वेगळं होतं. हसण्यात मजा नव्हती. त्या आवाजात भुकेचा वास होता. मी थांबलो आणि माझ्या मनातला आवाज बोलू लागला, स्मशानातलं जे अधुरं राहतं ते झाडांवर साठतं. तो आवाज माझा नव्हता, पण तो माझ्या डोक्यात येत होता. एका क्षणाला वाटलं पळून जावं, पण पाठीमागं वळून पाहिलं, रस्ता गायब झाला होता. जणू या रस्त्याने मला पचवून टाकलं होतं. आणि समोर त्या अर्ध कोसळलेल्या टपरीत एक स्त्री उभी होती, पाठमोरी, केस लांब, पांढरं झग्यासारखं काहीतरी अंगावर, आणि तिच्या शेजारी झाडावर उलटं लटकलेलं एक लहान मूल. मी एक पाऊल मागे टाकलं आणि तेवढ्यात ती स्त्री हळूहळू वळू लागली. तिचा चेहरा स्पष्ट नव्हता, पण तिच्या चेहऱ्याच्या जागी फक्त एक काळा फाटा होता. डोळ्यांची जागा गडद काळसर, जणू तिथं काहीच नव्हतं.
ती बोलली नाही, पण तिच्या आजूबाजूच्या झाडांवरून आवाज येत होता. त्याचं शरीर आता इथंच आहे, पण आत्मा आधीच आमच्यात सामील झालाय. मी किंचाळलो, सौरभ! आणि सगळं अंधारात बुडालं. दुसऱ्या दिवशी सकाळी घाटातली लोकल लोक गाडी दिसल्याची खबर देतात. गाडी झाडात अडकलेली. ड्रायव्हर म्हणजे मी, नील, बेशुद्ध पडलो होतो. सकाळी जेव्हा मला शुद्ध आली, मी हॉस्पिटलमध्ये होतो. बाजूला एक पोलीस उभा होता. मी लगेच विचारलं, सौरभ कुठे आहे? तो माझ्यासोबत होता ना? पोलीस म्हणाले, तुम्ही एकटेच आहात. गाडी घाटात आदळली. ती झाडात अडकलेली होती, पण तुमच्यासोबत कुठलाही दुसरा माणूस नव्हता. मी त्यांच्यावर ओरडलो, असं कसं शक्य आहे? मी त्याच्यासोबत होतो. तो गेला कुठं? तो मला त्या वाटेने घेऊन गेला. पण पोलिसांनी शांतपणे फाईल पुढे केली. त्यात जुन्या कात्रणातली एक बातमी होती. तीन वर्षापूर्वी याच रस्त्यावर सौरभ नावाच्या मुलाचा अपघात झाला होता. त्याचा मृतदेह अजूनही सापडलेला नाही. बेपत्ता. आणि त्याच्या शेजारी फोटो. तोच चेहरा, पण त्याच्या डोळ्यातली नजर आता ओळखीची वाटत नव्हती. ती ओसाड वाटेवर चालणाऱ्या वाट हरवलेल्या आत्म्याची होती. माझ्या मनात एक गोष्ट ठाम झाली. सौरभ त्या रात्री माझ्यासोबत होता, पण त्याचं शरीर नव्हतं. फक्त एक छाया, जी अजूनही त्या घाटाच्या झाडांमध्ये अडकलेली आहे आणि जी इतर कुणीतरी नवीन माणसाच्या आत्म्यावर वाट शोधते. दोन महिने झाले, मी महाबळेश्वरला परत गेलो नाही, ना घाटाजवळ, ना त्या जी पी एसच्या आवाजाजवळ. पण आजही रात्री दोनच्या सुमारास डोळे मिटले की मला दिसतो तो फाटा आणि त्या फाट्यावर एक आकृती, सौरभसारखा चालत येणारा आणि मागून येणारे तीन चार लहान हात. मी खूप प्रयत्न केला हे विसरायचा, पण ती रात्र विसरणं शक्यच नव्हतं. त्या घटनेनंतर मी माझं आयुष्य बदललं. आता मी कुठेही बाहेर पडतो, जी पी एस वापरत नाही. अंधाऱ्या रस्त्यावर फाटा दिसला तर थांबतो, कारण मी एक गोष्ट अनुभवली आहे. सगळे रस्ते कुठे जातात हे आपल्याला माहीत असतं, पण काही रस्ते आपल्याला कुठे नेणार आहेत हे ठरवलेलं असतं. आणि हा घाट, तो केवळ एक रस्ता नाही, तो एक फास आहे जिथे कोणीतरी तुमच्या निर्णयाची वाट पाहत असतो. आणि एकदा का तुम्ही त्या रस्त्यावर वळलात, परत येणं ही फक्त एक भास असतो.
तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.